नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट 2 या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. खवणे बीचवरून आम्ही आता निघालो आणि आलो आता आम्ही कुडाळला जेवायला. हे बघा, हॉटेलच्या समोरच गाडी थांबवली.
हा हळू.
चला, आम्ही चाललो आता जेवायला गजालीमध्ये. हे पण गजालीच आहे, हे आमचं कुडाळातलं गजाली. हा बघा, हॉटेलचा ना बाहेरचा पॅसेज आहे, खूप मोठा आहे स्पेस असा. 20 ते 30 माणसं आरामशीर बसू शकते. मला खूप आवडलं. पण आम्ही ना आता खूप गरम होतं म्हणून आतमध्ये बसणार आहे ACमध्ये. हे बघ इथे. आणि आज सोमवार, त्यामुळे जास्त काही गर्दी वगैरे नाही.
होती आपण.
जेवतो आता मस्त. सकाळी नाश्ता नाही केला, फक्त चहा प्यायलो.
व्हेज मंचुरियन आहे व्हेज मंचुरियन
हा, पाणी बॉटल. हा.
पप्पांनी thanks टाकले मला. फ्लावर्स फुल आणि व्हेज कोल्हापुरी हाफ.
पनीर टिक्का मसाला, रोट्या आणि व्हेज कोल्हापुरी. बाबू, इकडे चला. हां, 2 ग्लास. मला ना सोलकढी खूप आवडते म्हणून 2 ग्लास सोलकढी मागवली. जेवेपर्यंत ना दुपारचे 3 वाजलेत. मस्तपैकी जेवलो आणि आता आम्ही निघालो आहे सावंतवाडीला. आता आम्ही चाललो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेला सावंतवाडीचा राजवाडा पाहायला. आता आम्ही मुख्य प्रवेशद्वारातून गाडी घेऊन आतमध्ये आलो. हे बघा, किती भव्य दिव्य आणि सुंदर असा राजवाडा नजरेस पडतोय. बघा किती मोठा आहे हा राजवाडा. खेम सावंत भोसले संस्थानांनी 1755 ते 1803 या कालावधीत बांधला. थोडा 350 वर्ष जुना असून सुद्धा अगदी नवीन असल्यासारखा वाटतोय. आणि समोर बघा मोती तलाव आहे. मोती तलावाच्या काठालाच हा राजवाडा आहे. आता ना राजवाड्याची ना विभागणी केली आहे. इथे म्युझियम, राजदरबार आणि राजघराण्यातली लोकं राहतात आणि रेस्टॉरंट पण खोललं आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर स्वच्छ, सुंदर, मोकळा आणि हवेशीर असा परिसर आहे आणि या परिसरात ना वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत. आता इथे ना साफसफाईने रंगरंगोटी करण्याचे काम चालू आहे. आणि राजवाडा पाहण्याची ना तिकीट आहे पर पर्सन 30 रुपये आणि याचं टायमिंग आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30पर्यंत. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये तिकीट घ्यायची. आम्ही पुढे येऊन तिकीट काढली. आता मी ना राजवाड्यात प्रवेश केला. इथे राजघराण्याच्या व्यक्तींचे ना पूर्वीचे फोटो, त्यांच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत पाहायला.
की शतकं झाली तरी लाकडाच्या धातूच्या वस्तू, फोटो छान जतन करून ठेवले आहेत. आणि संगीत ऐकण्यासाठी ग्रामोफोन आणि हा लाकडी पाळणा. सावंतवाडी ना लाकडासाठी प्रसिद्ध आहे.
त्याची कलाकृती आहे पाळणं.
इथे लाकूड ना मजबूत आणि टिकाऊ असतं.
आणि या पाळण्यात राजकुमार कुमारी किंवा राजकुमारांना पाळण्यात घालून नामकरण विधी म्हणजे बारसा केला जात असे.
आणि हे ना आजोबा आलेत आम्हाला स्वतःहून सांगायला की मी तुम्हाला गाईड करतो म्हणून माहिती देत आहेत.
हा जो रंग आहे याला लाखकलेचा रंग म्हणतात. या आज आपण वरून खाली किंवा खालून वर येतो. आंबोली घाटातून येताना बेळगाव म्हणा, कोल्हापूर म्हणा, आंबोली म्हणा, पुणा म्हणा, त्या आंबोलीच्या जंगलात, घनदाट जंगलात हा धनगर नित्यनियमाप्रमाणे आपली मेंढरं हाकत असताना एक दिवस इंग्रजांनी हल्ला केला आणि अतिक्रमण केलं. पण पुढे इंग्रजांना वाट मिळेना, त्यामुळे त्याची जनावरं ओरडायला लागली. त्या आवाजामुळे याची पण जनावरं ओरडायला लागली आणि आवाजाच्या अनुषंगाने इंग्रज सैन्य याच्यापर्यंत आलं. आणि गाठभेट झाल्यानंतर आम्हाला सावंतवाडी संस्थांवर हल्ला करायचा आहे, आम्हाला वाट दाखव. यांनी भीतीपोटी कबूल झाला वाट दाखवण्याचा, पण आमच्या मागून येणाऱ्या सैन्याला किंवा शत्रूला तू वाट दाखवता कामा नये म्हणून त्याला आंबोलीच्या घाटात इथून 32 किलोमीटरवर गोळ्या घालून ठार मारलेला आहे आणि तिथे याचं स्मारक आहे आंबोली घाटात.
हां. अरे बापरे.
आणि त्याच्या अलीकडे हा प्रकार राहिला बाजूला, पण हा छान शौकीनपणा म्हणून आंबोलीच्या धबधब्या म्हणून प्रसिद्ध आहे.
हां. हो हो हा, खूप मस्त तो धबधबा.
सांगतो तुम्हाला कल्पना. त्या काळात लोक म्हटलं जातं, तसंच मल्हारराव होळकरांची नातसून अहिल्याबाईला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर म्हटलं जातं.
हां.
हा 1933 सालात भारत स्वतंत्र नसताना मिळालेला पुरस्कार आहे ह्या दोघांना. आणि ही चित्र आहे ही शिवरामराजांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या मित्रासमवेत काढलेली चित्र आहे.
हां. दाखवलं. हां.
या इंग्लिश मीडियम स्कूल काढलं.
हम्म, हम्म.
या बाईने आपल्यासमोर प्रजाजनांच्या बायकांना बाळंतपणात त्रास होतो, मुलं दगावतात, योग्य उपचार होत नाही, अशा परिस्थितीत त्या डॉक्टरांना आणि त्या विषयाचं ज्ञान असलेल्या बायकांना घेऊन भारत स्वतंत्र नसताना 152 वर्षापूर्वी आपल्या नावे राणी जानकीबाई बाळंतपणाचं हॉस्पिटल तळ्याच्या काठी काढलं.
हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे ही 1871 सालात जन्म, 90 सालात लग्न आणि 6 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये संस्थांची पडताळणी करताना पाण्याचं दुर्भिक्ष, पाण्याचा तुटवडा लक्षात घेऊन उन्हातान्हात घोड्यावर बसून पाण्याचा पुरवठा केला आणि पहिला नळ आपल्या दारात बांधला 1892. त्यानंतर इंग्रजांच्या विरोधात राणी पार्वतीने तुमच्यासारख्या बायकांना घेऊन बचत गट, महिला गट सुरू केलेत. 1945 सालात इथली मुलं बाहेर शिक्षणासाठी जाऊ नयेत म्हणून तळ्याच्या काठी राणी पार्वती देवी हायस्कूल काढलं. हळूहळू 47 सालात भारत स्वतंत्र होण्याच्या मार्गावर असताना आपल्या मुलाला शिवरामराजाला गादीवर बसवलं आणि एकमेव हिंदुस्थानचा राजा बनवला. कालांतराने भारत स्वतंत्र झाला आणि लोकशाहीच्या नियमाप्रमाणे राणी पार्वतीने पहिली वहिली महिला आमदार सावंतवाडी संस्थांचा मान आणि निवडणूक जिंकली. या.
राज ठाकरे पण येऊन गेले ते. नेहरू. लाकडात कोरलेला हा देवारा खास देवदेवतांच्या पूजेसाठी वापरला जायचा. आणि हा ना राजघराण्याचा 20व्या शतकातला फोटो आहे आणि इथे त्यांची ना नावं दिली आहेत, कोण कोण आहेत फोटोत ते. या साऱ्या गोष्टी पाहून असं लक्षात येतं की राजघराण्यातील लोकांनी आपली कला, संस्कृती, वारसा जपला, सत्ता गाजवली आणि लोकांचं जीवन समृद्ध केलं.
तुझा फोटो काढू इथे?
नैसर्गिक कलर वापरून ही चित्रे काढलीत, पण अजून पण बघा किती नवीन वाटतात.
प्रिन्सेस हेमलता राजे.
म्हणजे पेपर.
आता आपण ना फोटो गॅलरी बघितली, आता चाललोय राजदरबारात. सुंदर आणि भव्य असा राजदरबार, लाकडावरचे कोरीव काम, नक्षीदार छत, कलरफुल खिडक्या आणि इथली राजचिन्हे बघून ना खूप भारी वाटतंय. हे सर्व बघून राजघराण्यातील लोकांचा ना इतिहास समजला आणि त्यांना कलेची किती आवड होती हे पण समजलं. राजदरबाराच्या भिंतीवर लावलेले राजघराण्याचे फोटो, वस्तू, राजचिन्हे, शस्त्रे आणि राणी पार्वतीदेवीने आंबोली घाटात मारलेले ढाण्या वाघ आणि बिबट्या यांचे पुतळे आपल्याला इथे ना पाहायला मिळतात. हे ना चांदीचं राजसिंहासन आहे. राणी पार्वती देवीने ना आपल्या मुलाच्या राज्याभिषेकाच्या वेळी बनवलं. पार्वती देवीला लग्नात गिफ्ट म्हणून मिळालेली सोन्याची जर असलेली साडी बघा काचेच्या पेटीत अजूनही जपून ठेवली आहे, जशी नवीन असल्यासारखीच वाटते. जेवढं बघून आम्ही आता निघालो. संध्याकाळचे 6 वाजत आले आहेत आणि हा बघा हा मोती तलाव.
कोल्ड्रिंक आहे.
सरबत पाहिजे.
काय पेत नाही
नाही वाला ना.
ठीक आहे.
आणि काय इथे?
अहो, लिंबू सरबत नाही बनवून. सावंतवाडीची ना बरीच ठिकाणं प्रसिद्ध आहेत, त्यातला आपण राजवाडा बघितला, हा मोती तलाव आणि लाकडाची खेळणी आणि वस्तू.
आता मी खा आईस्क्रीम.
त्या आता मला बघायच्या होत्या लाकडाच्या खेळणी आणि वस्तू. आता वेळ नाही, उशीर झाला. 2 दिवस आम्ही प्रवास करतो, आता घरी जाणार.
होय, टेन्शन.
पुन्हा केव्हा तरी येऊ. सावंतवाडीची बरीच ठिकाणं अजून फिरायची आहेत आणि स्पेशल असा व्हिडिओ बनवूया. आणि आम्ही जवळच राहतो कुडाळात, तरी योग नाही आलेला सावंतवाडीला यायचा.
लाकडी खेळणी,
आता आलाय तर वेळ पण नाही. चला इथे रस्त्याने जातातच खेळणी आणि या वस्तू बघूया लाकडाच्या.
बैलगाडी आहे.
हे मम्मी, तुला चमचे हवेत का?
सामान,
तेव्हा आहेत.
देवारे पण आहेत.
त्या दिवशी तर मला बोलली डीमार्ट मधून घेऊन ये म्हणून, आणि आता बोलते आहेत.
मस्त आहे लाकडी.
आपल्याला जायला लागणार गाडी.
माया ती लहान असतानाची बैलगाडी पण आहे.
अरे हा रे, हे हवी का तुला आठवण म्हणून?
गरम पण खूप होतं आणि ताण पण लागले, म्हणून आम्ही इथे ना लिंबू सरबत पिण्यासाठी आलो आहे.
टाइम वेस्ट करते तू तुझा.
2 दिवस आम्ही ना वेंगुर्ला सावंतवाडी छान फिरलो.
अरे एवढे हुशार आहे ना मी बघ.
त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघा, खूप छान
ती एकच व्हिडिओ
हा, तू इथेच राहतो.
आहेत व्हिडिओ.
तुला पण आवड.
आता चाललो आम्ही घरी.
हे तू घोडा हवाय का तुला? बसतो का?
आजोबांनी आणले त्याला सायंकाळी. आता आम्ही आलो आमच्या हुमरमळ्यात आणि बघा रस्त्यावर आमचं घर दिसतंय लाल छपराचं ते.
बॅक ॲट वरची वाडी. चकाचकच करतात.
झाडं तोडली होती त्यामुळे दिसत नव्हतं.
होय होय होय, सगळे झाडं तोडले.
बरोबर, इकडे आपल्याला पण ते हे करायला बरं.
कोण बसलंय?
हे माती.
काय रे, आत्ता घराकडे येईल. खंय जातो? हा, घेऊन जा गाडी. माका टू व्हीलर देऊन ठेव. हा.
चला आता मी उतरलो.
मग
आम्ही उतरलो आमच्या घराच्या इथे. 2 दिवसाची आमची पिकनिक खूप छान झाली, छान एन्जॉय केलं.
ना त्याची.
आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
हा, इकडनं.
आपण पुन्हा भेटूया गावच्या छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.